ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की ययातीनं हजारो वर्ष आपल्या इंद्रियांच्या अधीन होऊन सर्व प्रिय विषय अत्यंत उत्साहानं उपभोगले, परंतु एवढ्यानं सुद्धा चक्रवर्ती सम्राट ययातींची भोगांच्या बाबतीत तृप्ती होऊ शकली नाही. अशा रीतीनं विषयांचा उपभोग घेत असताना एकदा ययातीला आपला अधपात झालेलं लक्षात आलं. तेव्हा त्याच्या मनात अत्यंत वैराग्य उत्पन्न झालं. त्याने आपल्या पत्नीला सांगितलं, विषय भोगल्यानं भोगवासना कधीही शांत होऊ शकत नाही. जशी तुपानं आग आणखीनच भडकते, त्याचप्रमाणे भोगवासनासुद्धा भोग घेतल्यामुळं अधिकच वाढतात. विषयांची इच्छाच दुःखाचं उगमस्थान आहे. अज्ञानी लोकांना विषयांच्या इच्छेचा त्याग करणं जमत नाही, पण शरीर म्हातारं होत जातं तरी इच्छा मात्र होतच राहतात. म्हणून जो आपलं कल्याण इच्छितो त्यानं तात्काळ त्या विषयांचा, वासनांचा त्याग केला पाहिजे. आपल्या पत्नीला असं सांगून ययातीनं पुरूला त्याचं तारुण्य परत केलं आणि त्याच्याकडून आपलं म्हातारपण परत घेतलं, कारण आता त्याच्या चित्तामध्ये विषय वासनाच शिल्लक राहिलेली नव्हती. सगळ्या भूमंडलावरील संपत्तीला योग्य अशा पुरूचा आपल्या सिंहासनावर राज्याभिषेक करून तसंच थोरल्या भावांना त्याच्या स्वाधीन करून ययाती वनामध्ये निघून गेला. ययातीनं जरी पुष्कळ वर्षांपर्यंत इंद्रियांच्या द्वारा विषयसुख उपभोगलं होतं, तरीसुद्धा ज्याप्रमाणे पंख फुटल्यावर पक्षी आपलं घरटं सोडून देतो, त्याप्रमाणे त्यांनी एका क्षणातच सर्व काही सोडून दिलं. ययातीनं वनात जाऊन सर्व आसक्तींच्या पासून आपली सुटका करून घेतली. आत्मसाक्षात्कारामुळं त्याचं त्रिगुणमय लिंग शरीर नष्ट झालं. निर्मळ अशा परब्रह्म वासुदेवांच्या मध्ये एकरूप होऊन जाऊन जी भगवंतांच्या भक्तांना प्राप्त होते तीच गती ययातीला मिळाली. यानंतर भागवतामध्ये श्रीराम अवतार येतो. भगवंतांचे जरी अनेक अवतार झालेले असले तरी श्रीराम अवतार हा सर्वात विलक्षण आणि सुंदर आहे. रामभक्त झाल्याशिवाय कुणीही कृष्णभक्त किंवा शिवभक्त होऊ शकत नाही.
जर कोणाला ब्रह्मस्वरूपात स्थिर राहावयाचं असेल किंवा जीवनमुक्तीचा विलक्षण अनुभव घ्यायचा असेल तर आपलं मन नितांत शुद्ध पवित्र असायची गरज आहे. अशुद्ध मनानं काहीही प्राप्त होणं शक्य नाही आणि मनाची शुद्धी होण्याकरता श्री रामचंद्रांचा अवतार समजून घेऊन त्यांच्यासारखं आचरण केलं पाहिजे. भगवान श्रीराम हे धर्मस्वरूप आहेत आणि धर्म जाणल्याशिवाय, धर्मानुकूल जीवन जगल्याशिवाय मनाची अशी शुद्धी पवित्रता जीवनात येऊ शकत नाही. श्रीराम हे मानवाच्या रूपात होते आणि मानवाला शिकवण्यासाठी आलेले होते. श्रीरामांनी मानव धर्माचं पालन करून दाखवलं, म्हणून श्रीरामांच्या लीला अनुकरणीय आहेत. प्रभू रामचंद्रांनी आपल्या चरित्रात हे दाखवलं आहे की मनुष्यासाठी एकच पत्नी पर्याप्त आहे. थोडक्यात श्रीरामचंद्रांनी मानव धर्माचं पालन केलेलं आहे, तर श्रीकृष्णाने ईश्वर धर्माचं पालन केलेलं आहे. मानवांसाठी भगवान श्रीरामांचं अवतार कार्यच श्रेष्ठ आहे, आदर्श आहे. त्यांच्या लीलांचं कितीही गुणगान करावं तेवढं थोडंच आहे. भागवतामध्ये श्रीरामांच्या सर्व लीलांचं वर्णन आहे, तरीसुद्धा आपण इथं त्यांच्या सर्व लीला बघणार नाही, कारण त्या सर्व लीला प्रामुख्यानं रामायणातील कथांच्या द्वारा आपल्याला ठाऊक आहेतच. पण भागवतातील पाचव्या स्कंधामध्ये अध्यायामध्ये किंपुरुष वर्षामध्ये वर्णन आलेलं आहे की किंपुरुष वर्षामध्ये श्री लक्ष्मणांचे थोरले बंधू आदिपुरुष सीता हृदयाभिराम भगवान श्रीरामांच्या चरण सान्निध्यात रमलेले परम भागवत श्री हनुमान अन्य किन्नरांच्यासह अविचल भक्तिभावांनी त्यांची उपासना करतात. तिथं अन्य गंधर्वांच्या सहित आर्ष्टिषेण आपले स्वामी भगवान श्रीरामांची परमकल्याणमय जी गुणगाथा गातात ती हनुमान ऐकतात आणि स्वतः या मंत्राचा जप करत करत त्यांची स्तुती करतात. ओम नमो भगवते उत्तम श्लोकाय नमः. आर्यलक्षण शीलव्रताय नमः. उपशिक्षितात्मन उपासित लोकाय नमः. साधुवाद निकषणाय नमो ब्रह्मण्यदेवाय महापुरुषाय महाराजाय नमः इति. म्हणजे आम्ही पवित्र कीर्ती भगवान श्रीरामांना नमस्कार करतो. सत्पुरुषांची लक्षणं, शील आणि आचरण यांनी युक्त अशा आपणास नमस्कार. संयमी व लोकाराधन तत्पर अशा आपणास नमस्कार. साधुत्वाच्या परीक्षेत कसोटीच्या पाषाणाप्रमाणे असणारे आपणास नमस्कार. ब्राह्मण भक्त महापुरुष महाराज श्रीरामांना नमस्कार.
आर्य लक्षणशील व्रताय म्हणजे काय? आर्य अर्थात श्रेष्ठ पुरुषांची लक्षणं श्रीरामांच्या संपूर्ण चरित्रात अशी दृढतेनं दिसून येतात की ते त्यांचं व्रतच बनलेलं होतं. भगवान श्रीरामाने आपल्या जीवनात सर्व धर्मांचा निर्वाह संपूर्णपणे केलेला होता. राजा दशरथ आणि कौशल्यादी मातांच्या बाबतीत त्यांनी पुत्रधर्माचं पालन व्यवस्थितपणानं केलेलं होतं. त्यांनी गुरूंच्याकडे जाऊन शिष्य धर्माचं पालन केलं. ऋषी विश्वामित्रांच्या बरोबर जाऊन यज्ञांचं रक्षण केलं आणि गुरूंची सेवा कशी केली पाहिजे हे जगाला दाखवून दिलं. हे आर्यव्रत लक्षण आहे. पुढं जनकपुरीला गेल्यावर सीतामाईंच्या बद्दल त्यांच्या मनात अनुराग उत्पन्न झाला. तरीही धनुर्यज्ञ प्रसंगी श्रीराम नवयुवकांच्या प्रमाणे उतावीळ होऊन धनुष्य उचलायला गेले नाहीत. ऋषी विश्वामित्रांनी जेव्हा सांगितलं तेव्हाच श्रीराम उठले. हे त्यांचं सुंदर शील आहे. भगवान परशुरामांच्या बरोबरच्या संवादात श्री परशुराम भगवान श्रीरामांच्या बद्दल अत्यंत उग्र भाषेत बोलत होते, तरी सुद्धा श्रीराम त्यांच्याबरोबर नम्रतापूर्वकच बोलत होते. जेव्हा ते कठोर झाल्यासारखे वाटतात तेव्हाही त्यांच्यात नम्रता दिसून येतं. हेच त्यांचं उत्तम शील आहे. जेव्हा रावणाबरोबर युद्ध झालं आणि रावणाचा वध झाला तेव्हा बिभीषण म्हणाले, भगवान आपण यावं आणि या दासाचं घर पवित्र करावं. तेव्हा भगवान श्रीराम भरताच्या आठवणीनं व्याकुळ झाले आणि म्हणाले, भरत माझी आठवण काढत आहे. मी जर वेळेवर पोचलो नाही तर तो प्राणत्याग करेल. मला भरता इतका प्रिय दुसरा कोणीही नाही. इथं श्रीरामाने भातृधर्माचा निर्वाह कसा केला पाहिजे हेच दाखवलेलं आहे. श्रीराम वनामध्ये विचरण करत असताना किष्किंधा नगरीत पोचले तेव्हा त्यांनी सुग्रीवाशी मैत्री केली आणि त्यांना वचन दिलं की मी वालीला मारून तुला राज्य देईन. वालीला इंद्राचं वरदान प्राप्त होतं की युद्धात जो कोणी त्याच्यासमोर येईल त्याची अर्धी शक्ती वालीला प्राप्त होईल. श्रीराम वालीला समोरून मारण्यास समर्थ होते, परंतु इंद्राच्या वरदानाचा मान राखण्याकरता त्यांनी झाडाच्या पाठीमागं उभं राहूनच वालीला मारलं. त्यासाठी अनेक लोक आज सुद्धा श्रीरामांची निंदा करतात की त्यांनी झाडामागं राहून वालीला मारलं. असं करून श्रीरामाने इंद्राच्या वरदानाचा मानच ठेवलेला आहे. श्रीराम मनुष्याच्या रूपात अवतरित झाले होते म्हणून त्यांनी देवतांच्या वरदानांचा सन्मान केला. हे त्यांचं आर्य लक्षण होतं. एवढंच नाही तर सुग्रीवाला दिलेलं वचन पूर्ण करण्याकरता स्वतःवर लागलेल्या आरोपांची सुद्धा त्यांनी पर्वा केली नाही. आपल्यावर दोष घ्यायला ते तयार झाले. अशा श्रीरामांच्या स्वभावांचं वर्णन काय करणार?
ह्या इथं श्रीरामांनी सखा धर्माचं पालन करून दाखवलेलं आहे. अध्यात्म रामायणात एक प्रसंग येतो, त्यात अगस्त्य मुनी प्रभू रामचंद्रांना म्हणतात, तुम्ही सीतेच्या वियोगात रडत इकडं तिकडं भटकताय, तिला शोधताय. अहो हे तर सगळं मिथ्या आहे. या जगतात काही आलं काय आणि काही गेलं काय. तेव्हा श्रीराम म्हणतात, आपण असं कसं बोलता? त्यांच्या मात्यानी पित्यानी सीतेचा हात माझ्या हातात दिलेला आहे आणि मी माझ्या पत्नीचं रक्षण करू शकत नाही, तिला परत आणू शकत नाही, असं कसं शक्य आहे? पत्नीवर काही संकट आली तर तिला संकटातून मुक्त करणं हा पतिधर्म आहे. पतिधर्माच्या पालनासाठी त्यांनी लंकेतून सीतेला सोडवून आणलं. आता काही लोक म्हणतील की मग त्यांनी सीतेचा त्याग का केला? खरं तर राजधर्माचं पालन करण्याकरता श्रीरामांनी सीतेचा त्याग केलेला होता. कोणत्या वेळी कोणत्या धर्माचं पालन करायचं असतं हे आपल्याला समजत नाही, म्हणूनच आपल्या मनात अशा रीतीची भ्रांती निर्माण होते, संशय निर्माण होतात. पहिल्याच दिवशी रावण युद्धभूमीवर येऊन म्हणतो, मी आज थकलोय. तेव्हा श्रीराम म्हणाले, जा आराम करून दुसऱ्या दिवशी युद्धाला ये. जेव्हा तो मारला गेला तेव्हा बिभीषणाला ते म्हणाले, मरणांतानी वैराणी, आता ह्याच्याबरोबर माझं काही वैर नाही, काही द्वेष नाही, ह्यांचा अंतिम संस्कार करा. त्याही पुढं म्हणतात, ममाप्येष यथातव, जसा तो तुझा भाऊ आहे तसाच रावण माझाही भाऊ आहे. शत्रूकरता असं कोण म्हणेल हे विचार करण्यासारखं आहे. इथं श्रीरामांनी शत्रुधर्माचं पालन केलेलं आहे. आर्य लक्षण शीलव्रताय ह्या शब्दप्रयोगानुसार श्रीरामांचं एक चरित्र पाहिलं तर मन मुग्ध होऊन जातं. किती स्वभाव सुंदर आहे त्यांचा हे लक्षात येतं. श्रीरामांनी भिल्लांना सुद्धा आलिंगन दिलेलं होतं. श्रीरामांच्या सहवासामुळं वानर सुद्धा मोठे झाले, तरी सुद्धा श्रीराम त्यांना म्हणतात, मी तुमच्या ऋणातून कधीही मुक्त होऊ शकणार नाही. केवढी नम्रता. इथं श्रीरामांना उपशिक्षितात्मने असं म्हणलेलं आहे, म्हणजे ज्यांनी आपल्या मनाला शिष्य बनवलं आहे. श्रीरामांचा नियम आहे की स्वतः आपल्या मनाला शासन करून त्याला शिस्त लावली पाहिजे. आपल्या अपराधांच्या विषयी कधीही क्षमाशील राहू नये, परंतु दुसऱ्यावर मात्र दया केली पाहिजे, हे लक्षात ठेवण्यासारखं आहे. जो आपल्या मनाला शिष्य बनवेल, आपल्या मनाला वश करून घेऊ शकेल, तोच प्रभू रामचंद्रांचे जीवन समजू शकेल. भगवान श्रीराम सगळ्या लोकांची उपासना करतात.
श्रीराम म्हणतात, लोकांची आराधना करण्यासाठी मित्राला सोडावं लागलं, नातेवाईकांना सोडायला लागलं, दया सौख्य सोडायला लागलं आणि एक जानकीला सुद्धा सोडायला लागलं, तरीही मी सोडेन. यासाठी श्रीरामांना उपासित लोकाय असं म्हणलेलं आहे. श्रीरामांना साधुवाद निकषणाय असं म्हणलेलं आहे. साधुवाद निकषणाचा अर्थ काय? तर कोणी व्यक्ती स्वतःला चांगला समज समजत असेल तर त्याची कसोटी काय असली पाहिजे? जसं सोनं खरं आहे का नाही हे पाहण्याकरता घासून बघितलं जातं, परंतु आपला चांगलेपणा कशावर घासून बघणार, त्याचा मापदंड काय? तर ते आहे साधुवाद निकषणाय. भगवान श्रीराम सर्वोत्कृष्ट चरित्राचे मापदंड आहेत. साधुवाद निकषण असं विशेषण दुसऱ्या कुणालाही आत्तापर्यंत दिलं गेलेलं नाही. श्रीरामांच्या मध्ये साधुता मूर्त स्वरूपात दिसून येते. म्हणून कोणी चांगला मनुष्य आहे का नाही याचा निश्चय करायचा असेल तर त्यासाठी श्रीरामांचं जीवनच वास्तविक मापदंड आहे. सगळ्यात जास्ती श्रीरामांना आपला धर्म, आपली साधुता
प्रिय आहे.
त्याकरता ते काहीही सोडण्यास सदैव तयार असायचे. श्रीरामांचा कटाक्ष सदैव धर्मपालनावरच होता. त्यानंतर श्रीरामांना ब्रह्मण्य देवाय असं म्हणलेलं आहे. भगवंतांनी सगळ्या अवतारात ब्राह्मणांनाच आपलं आराध्य दैवत मानलं. श्रीराम ब्राह्मणांना आपलं इष्ट दैवत मानत होते. हे केवढं आश्चर्य आहे. अशा या महापुरुषाय महाराजाय नमः. त्या महापुरुष महाराजांना माझा नमस्कार. श्रीराम अवतार हा मानवानं कसं जीवन जगलं पाहिजे हे शिकवण्यासाठी झालेला होता. कुणालाही जीवन कसे जगायचे हे शिकवणं मोठं कठीण काम आहे. ती एक मोठी लांबलचक प्रदीर्घ प्रक्रिया आहे. श्रीराम असे आहेत की त्यांच्यासाठी अल्पसेवा केली तरी ते आपल्याला सर्व काही देण्यास तयार होतात. भगवंत तर उपकारकर्त्यांची जाण ठेवणारे आहेत. अशी स्तुती हनुमंताने केलेली आहे.
गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.